नमस्कार पशुपालक मित्रांनो, गुप्ताई डेअरी फार्म या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत. तर चला मित्रांनो, आज फिडिंग, ब्रीडिंग आणि मॅनेजमेंट ह्या तीन विषयापैकी एक विषय फिडिंगचा. तर ह्या फिडिंगविषयी आज थोडी चर्चा करूया आपण. हे फीड चालू केल्यापासून आपल्या गोठ्यावर काय बदल झाले, तर हे आज तुम्हाला सांगतो मित्रांनो मी. तर पाहू शकता तुम्ही गायींची चकाकी, गायांची तब्येत. तीन दोन तीन महिन्यामध्येच एवढे बदल झाला मित्रांनो. तर आपण पहिलं कांडी पेंड वगैरे ते चारीत होतो, सरकी पेंड, तर ते बंद करून आपण आता आपला घरगुती खाद्य तयार केला मित्रांनो मी. मका भरडा, हरभरा चुनी, गहू भुसा आणि शेंगदाणा पेंड, तर हे तीन चार एकत्र करून चालू केलेलं आहे आपण आता खाद्य. आणि गाभण गाईसाठी वेगळं आहे आणि दुधाच्या गाईंसाठी वेगळं बनवतो, अशा दोन प्रकारचं खाद्य आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपलं पूर्वी जे सरकी पेंड आणि वालीस याच्यावरच जोर होता, पण त्यामुळं काय व्हायचं, गायींचं शेण जे आहे ते पातळ यायचं आणि गायांची चकाकी नव्हती, गायांच्या अंगावर तब्येत होत नव्हती. दूध देत होत्या गाया, पण गायांची तब्येत बनत नव्हती. तर आपण हे खाद्य चालू केल्यापासून तब्येती पण सुधारल्या. आता सरकी पेंडीपेक्षा आपलं हे शेंगदाणा पेंड कधी पण चांगली. तर दोन्हीचे भाव तुम्ही मार्केटमध्ये चौकशी करा, दोन्हीचे भाव एकच आहे. एकवीसशे रुपयाला पोतं बसतं सरकी पेंडीचं आणि हे पण एकवीसशे रुपयालाच आहे शेंगदाणा पेंडीचं. तर चला या असं भिजू घालतो आपण. याच्यामध्ये हरभरा चुन्नी, मक्का चुन्नी आणि गहू भुसा असं तिन्हीचं मिश्रण करून आपण भिजू घालतो. दोन ते तीन तास भिजणं गरजेचं आहे. सकाळी दोन तीन तास आणि संध्याकाळी दोन तीन तास भिजूनच घालायचं शक्यतो. तर याच्यामध्ये आपण दुधाच्या गाईसाठी वेगळं आणि गाभण गाईसाठी आणि वासरांसाठी वेगळं खाद्य बनवतो. तर तुम्हाला दाखवतो मी आता पुढं गाभण गाईसाठी आपण काय काय देतो आणि दुधाच्या गाईसाठी काय देतो. तर सेम आपण गाभण गाईंना असं हे दोन तीन प्रकारचे एक हरभरा भरडा, मका चुनी आणि तर हे पहा मित्रांनो, आपण सगळं मिक्स करून घेतलं आता. तर याच्यामध्ये आपण शेंगदाणा पेंड मिक्स करतो गाभण गायींसाठी आणि दुधत्या गायींसाठी पण शेंगदाणा पेंड असते, पण आपली ती सुकी बारली आहे तर ती थोड्या प्रमाणात आपण दुधत्या गायींसाठी टाकतो. तर हा दिसतोय तुम्हाला, आमच्याकडे याला वालीस म्हणतात. तर ह्या हरभरा जे आपला गरा बन बनवल्यानंतर जे फुलकट उरतं त्याला वालीस म्हणतात. तर ही जी दिसते तुम्हाला ही बारली, तर बारलीचं प्रमाण आपलं जास्त नाही आहे. तर एका गाईला एक किलो टाकतो आपण एका टायमाला. तर असं आपलं नियोजन आहे. आणि गाभण गाईंसाठी वेगळं खाद्य. आणि हे पहा इथं हरभरा चुन्नी, तर हे तेराशे रुपयाला बसती एक बॅग. हरभऱ्या हरभरा भरडा तेराशे, मक्का चुन्नी तेराशे आणि शेंगदाणा पेंड जे आहे तर शेंगदाणा पेंडीचं पोतं बसतं एकवीसशे रुपयामध्ये. तर आता तुम्ही पाहिलं तर आता सरकी पेंड आणि शेंगदाणा पेंड एकच भाव आहे, तर कोणतं घातल्यावर परवडतं मित्रांनो? हे पहा आपलं शेंगदाणा पेंड. तर आणताना आपण जास्त प्रमाणात आणतो, पन्नास किलोचा कट्टा असतो एक, दोन एक कट्टे घेऊन येतो डायरेक्ट आपण. तर एक पोतं आपल्याला दहा दिवस जातं आहे. तर हे सगळं मिक्स करून टाकतो आपण. आणि मिक्स केल्यानंतर आपण जे एक एक किलोचं माप आहे ते एक किलो आपण प्रत्येक जी गाय दूध देते आपली, तर वीस लिटर जर दूध गाय देत असली तर तिच्यासाठी एक किलो, आणि त्याच्यापेक्षा जर कमी असेल पंधरा पंधरा लिटर असेल तर तिच्यासाठी पाऊण किलो, आणि दहा लिटर जर असली तर तिच्यासाठी तिच्यासाठी अर्धा किलो आपण बारलीचं प्रमाण ठेवले मित्रांनो. जास्त पण आपण बारली चारत नाही. तर पहा आमचं खाद्याचे नियोजन कसं आहे. नवीन खाद्य चालू केल्यापासून गायांची तब्येत खूप छान झाली मित्रांनो. चाकाकी आली आणि तब्येतीत पण बदल झाला, शेणात पण बदल झाला, शेण घट्ट शेण यायला लागलं. पूर्वी काय व्हायचं, एकदम पातळ शेण यायचं मित्रांनो. तर तुम्हाला सांगायचा उद्देश एवढाच की काहीतरी बदल केल्याशिवाय आपल्याला पण फायदा होणार नाही. आणि पहिलं काय व्हायचं, फॉस्फरसची खूप कमी व्हायची, तर एवढ्या दोन तीन महिन्यामध्ये माझ्या गायी अशा झटपट गाभण राहील मित्रांनो. फॉस्फरस पण लेवल मेंटेन राहिली. तर गाभण गायीसाठी आपण ती बारली नाही वापरत, तर ज्या गाभण गायी आहे त्यांच्यासाठी आपण स्पेशल हरभरा चुन्नी, मका भरडा आणि गहू भुसा आणि शेंगदाणा पेंडा असं चार इंच मिश्रण करून आपण चारतो मित्रांनो गाभण गायींसाठी. आणि ज्या दुधाच्या गायी आहे त्यांच्यासाठी आपण एक किलो बारली टाकतो, सकाळी एक किलो आणि संध्याकाळी एक किलो. तर कसं वाटलं नियोजन मित्रांनो, नक्की कमेंट करून सांगा.